आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना मुख्यनेते तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त युवासेना शहर प्रमुख समर्थदादा मोटे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या अध्यक्षतेखाली तर जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, मनोजभाई शेजवाल, बालयोगी अविनाश महाराज, उमेश अण्णा गायकवाड, हरिभाऊ चौगुले, तुकाराम नाना मस्के, सोमेश क्षीरसागर, मुन्ना साठे, संजय सरवदे, नवनाथ चव्हाण, सुजीत खुर्द, सुनील निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी शहर परिसरातील असंख्य ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ महिलांनी व नागरिकांनी उपस्थित राहून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या.
शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ज्यांची पूर्ण महाराष्ट्रभर ख्याती झाली असे अनाथाचा नाथ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या एकसष्टाच्या एकसष्टी निमित्त त्याच्या ज्येष्ठ नागरिक ही जी नवीन एक समिती तयार झाली आहे त्याच्यावर सोलापूर जिल्ह्याचा ज्यांच्यावर भार आहे असे अभयजी खटाव साहेब, मेनकुदळे साहेब, आमचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के, माझे मार्गदर्शक प्रकाशजी अवस्थे काका, उपच्या आयुष्यात दोन हजार सात ला मी ज्यावेळेस या प्रभागात निवडून आलो त्या यशाचे खरे शिल्पकार कोण असतील शिवाजी सावंत साहेब, तर इथं बसलेली ज्येष्ठ मंडळी, या लोकांनी मला आशीर्वाद दिला, या लोकांनी मला प्रेम केलं, म्हणून मी सोलापूर महानगरपालिकेत पहिल्यांदा नगरसेवक होऊ शकलो. म्हणजे खऱ्या अर्थानं सिनियर.